गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आता सकाळचे वाजले आहे साडेपाच. मी सव्वा पाचला घरातून निघाले होते, तर रिक्षाने आले आता कामावर. तर म्हटलं चला व्हिडिओ काढा. सकाळचं वातावरण बघा मस्त आहे आणि थंडी पण खूप आहे. या दोन दिवसापासून थंडी वाढली, मध्ये नव्हती पण कालपासून आता जास्त थंडी वाढली. आणि चहा पिऊन आले मी. सकाळी सकाळी नाश्ता तर काही करू नाही वाटत एवढ्या लवकर. आणि जेवण बनवून आले, कोबी बनवली, कोबीची भाजी आणि चपाती बनवली. तर म्हटलं चला हे व्हिडिओ काढा. छान असं वातावरण आहे सकाळचं मस्तपैकी. एवढं लवकर यावं लागतंय मला, चारलाच उठले होते, आवरलं पटापटा एक दीड तासामध्ये सगळं, आंघोळ वगैरे, चहा, जेवण आणि नाश्ता नाही बनवला आज. मी असं बनवला असतं तर मग सोबत घेऊन आले असते, पण म्हटलं चला आता. कसं आहे वातावरण बघा छान असं. साडेपाच वाजून गेलेत. एंट्री करते आता. इथलं वातावरण असं, इथं जायचं आता, इथं एंट्री करायची, जायचं वरती कामावर. आणि भावांना बहिणींना सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या, माझे व्हिडिओ बघत जा. आलीच होती, बटन दाबलं, चालले, बरं झालं. नाही तर मग कधी कधी थांबावं लागतं, वरती गेलेले असते, थांबायला लागतं मग.
Doors closing. Going up.
लय कंटाळा येतो सकाळी सकाळी उठायचा, पण आता काय करायचं, काम केल्याशिवाय तर पर्याय नाही, करावंच लागतंय. कंटाळा आला, काही झालं तर काय करायचं.
Level five. Doors opening.
लवकर उठावं लागतंय चार वाजताच. चला आता इथं जाते. आणि बाहेर तर खूप अंधार आहे अजून, आताशी म्हणजे साडेपाच वाजून पाच मिनटं झालेले आहेत.
Doors closing.
इथं जायचं आहे आता कामावर, घेते काम करून पटकन. आणि बाहेर बघा किती अंधार आहे. साडेपाच म्हणजे सा साडेपाच वाजून पाच मिनटं म्हणजे साडेपाचच धरायचे आपण, साडेपाच वाजलेले आहेत. बाहेर अंधार बघा. येताना भीती वाटती, पण आता इलाज नाही, काय करायचं. बाहेर अजून गेटवर कोणाचीच एंट्री नाही, माझीच एंट्री पहिली साडेपाचची. काय करायचं. चला आता वाजलेले आहेत सव्वा आठ आणि माझे दोन कामं झालेले आहेत आणि ते नवीन काम पण केलं मी आत्ताच एवढ्यात. आणि इथं कामात नाश्ता वगैरे झाला आहे आता माझा, चांगलं काम आहे. तर चला आता खाली बसते थोडं जाऊन गार्डनमध्ये. सकाळी सहा वाजल्यापासून उभीच आहे, दोन तीन घंट्यापासून. त्यांना थोडं बसते दहा मिनटं, मग नंतर जाते कामावर. थंडी खूप आहे, हातपायचं तोंड उरलंय सगळं. तर चला सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या, व्हिडिओ बघत जा. लिप आली, लिपचं बटन दाबले. आणि आता आज रोजच्या रोज आता व्हिडिओ टाकत जाईल, एक दोन एक दोन टाकत जाईल. आता तब्येत बरी नसल्यावर मग नाही जमत, नाही टाकायला वेळ भेटत आणि व्हिडिओ टाकू पण वाटत नाही मग. तर चला आता खाली जाऊन बसते, नंतर दुसऱ्या कामावर जाते. म्हणजे अकरा सव्वा अकरापर्यंत होतील आता कामं माझे. तर चला चला माझं काम झालेलं आहे. आता वाजले आहे साडे दहा. आज लवकर झालं, अकरा वाजेपर्यंत होत असते, पण झालं लवकर. आता आता घरी जायचं. लिप आली, लिपचं बटन दाबलंय. काय सगळ्यांना. तर चला आले घरी मी आता. आता वाजलेत बारा. आता कपडे धुवायचेत अजून, टाकी भरतीवर पाण्याने. टाकी भरली म्हणजे मग कपडे धुवून घेते. प्यायचं पाणी भरायचं आहे अजून. सकाळी नव्हतं भरलं, <coughs> सकाळी लवकर जाते ना, तर त्याच्यामुळे पाणी भरायला वेळ नाही भेटत. मग म्हटलं तिथून आल्यावर भरू. कपडे धुवायचे पडलेत अजून एवढे इकडं. चला घेते कपडे धुवून, आता पाणी भरून घेते. आत्ताच माझं काम आवरलं आहे, कपडे वगैरे धुतले, भांडे घासले, हे बघा. आणि बाजरीच्या भाकरी केल्या, सकाळी चपात्या केल्या होत्या. आणि तर आता भूक लागली, आता दीड वाजलाय, तर आता जेवण करायचं आहे मला. आणि सकाळी चपाती कोबीची भाजी बनवून गेलते आणि रात्री थोडंसं चिकन ठेवलं होतं, जास्त आणलं होतं त्याच्यामुळे थोडंसं काढून ठेवलं होतं, ते बनवलं आता थोडंसं, ते दाखवते. हे थोडंसं मसाल्यात बनवलं, लाल मसाल्यात. इकडं बाजरीच्या भाकरी बनवल्यात, हे सकाळी चपात्या बनवून गेलते. आणि याच्यात कोबीची भाजी आणि इकडं मुळा घेतलाय, कांदा, लिंबू, मस्तपैकी जेवण. आता जेवण करायला पाण्याची बॉटल कुठे बसते आता निवांत जेवण करते. लय उशीर झालाय, दीड वाजलाय जेवण करायला. वाढून घेतलंय. तुमचं झालं का जेवण दुपारचं तर सांगा नक्की.
लिंबू किती आणले?
काय घेतलंय? बाजरीची भाकरी, कोबी, चण्याची डाळ टाकून केली मस्तपैकी हिरव्या मिरचीमध्ये, लिंबू, कांदा, मुळा आणि चिकनचं कालवण घेतलंय थोडंसं. मस्तपैकी जेवण आहे. आणि जे या जेवण करायला. कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. जेवण करते आता, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.